नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मिश्र डाळीचे सांडगे कसे करायचे ते पाहणार आहोत. मी हे सांडगे डाळी भिजवून केलेले आहेत, कारण प्रत्येक वेळेला पीठ गिरणीतून दळून आणणं शक्य नसतं, प्रत्येकालाच ते शक्य नसतं. मग त्यांच्यासाठी हा पर्याय म्हणून तुम्ही डाळी भिजवून मिश्र डाळींचे सांडगे बनवू शकता. तुम्ही ते पाहू शकता, उडदाची डाळ घेतलेली आहे, हरभऱ्याची डाळ आणि थोडीशी मुगाची डाळ घ्यायची आहे. मटकीची डाळ पण घालतात, परंतु मटकीची डाळ मला भेटली नाही. या तीन डाळींचेच मीठ सांडगे बनवणार आहे. तुम्हाला मटकीचे सांडगे बनवायचे असतील मटकीच्या डाळीचे, तर मटकीची डाळ जास्त वापरायची. हरभऱ्याच्या डाळीचे सांडगे बनवायचे असतील तर हरभऱ्याची डाळ जास्त घ्यायची. उडदाच्या डाळीचे सांडगे बनवायचे असतील तर उडदाची डाळ जास्त प्रमाणात घ्यायची. बाकीच्या डाळीचे कमी अधिक प्रमाण तुम्ही घेऊ शकता. आणि ह्या डाळी स्वच्छ धुवायच्या आहेत आणि 10 ते 12 तासासाठी आपल्याला पाण्यात भिजत ठेवायचे आहे. सुरुवातीला मी डाळी स्वच्छ धुवून घेत आहे. डाळी तुम्ही सेपरेट सेपरेट पण भिजवून घेऊन त्याचं वाटण करू शकता, परंतु मी तिन्ही डाळी एकत्रच घातलेल्या आहेत. 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्यामध्ये पाणी घालून झाकण ठेवून 10 ते 12 तासासाठी त्या भिजत ठेवलेल्या आहेत. सकाळी सांडगे तोडायचे होते म्हणून रात्री डाळी भिजत घातलेल्या आणि सकाळी उठल्यानंतर त्यातील पाणी काढलेलं आहे आणि पाणी पूर्णपणे नितळून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं डाळी घालून त्याचं पेस्ट बनवून घ्यायची आहे. शक्यतो पाणी यामध्ये वापरायचं नाही, पाणी न घालताच त्याचे छान असे भरड करून घ्यायचे आहे. सांडगे तोडण्यासाठी जास्त बारीक मिश्रण करायचं नाही, कारण सांडगे तोडताना त्रास होतो. त्यामुळं रवा किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं मोठं अशा पद्धतीने वाटण करून घ्यायचं आहे. थोडं थोडं वाटण करून मी घेणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता, असं जाडसर वाटून घ्यायचं आहे आपल्याला. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोड्या थोड्या डाळी घालून छान असं भरड करून घेतलेले आहे. पाणी अजिबात घालायचं नाही. तुम्ही पाहू शकता, आपल्याला सांडगे तोडता येतील असं जाडसर वाटण करून घ्यायचं. सर्व डाळीचं वाटण करून झाल्यानंतर थोडंसं मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटांसाठी ठेवू द्यायचं आहे. 10 ते 15 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता, आता आपल्याला त्यामध्ये थोडेसे मसाले घालायचे आहेत. 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या मी मोठ्या कुटून घेतलेल्या आहेत, ते आता आपल्याला त्यामध्ये घालायचे आहेत. लसूण भरपूर घालायचा, लसणाचा स्वाद सांडग्यामध्ये छान लागतो. 1 चमचा त्यामध्ये हिंग घालायचा आहे, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा जिरेपूड त्यामध्ये घालायचे आहेत. 1 चमचा धनेपूड घातली आणि जिरेपूड शिल्लक नव्हती म्हणून 1 चमचा मी जिरे घातलेले आहेत. तुम्ही जिरे थोडेसे कुटूनही घालू शकता किंवा असेही घालू शकता, जिरेपूड असेल तर ते घालू शकता. 2 चमचे त्यामध्ये हळद घातलेली आहे आणि तुम्ही त्यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट करूनही घालू शकता किंवा लाल लाल तिखटही घालू शकता. मी हिरवी मिरचीची पेस्ट त्यामध्ये नाही घातलेली, लाल तिखट 2 ते 3 चमचे घातलेले आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे.
लाल तिखट जर वापरायचं नसेल तर तुम्ही हिरव्या मिरचीच्या वाटणातलेही सांडगे बनवू शकता किंवा असेही बनवू शकता. मसाले घातल्यानंतर सर्व एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. या मिश्रणाचे आपल्याला सांडगे तोडून घ्यायचे आहेत. कधी कधी मिश्रण जर सैलसर झालं आणि सांडगे जर तोडता आले नाहीत तर थोडीशी हरभऱ्याची डाळ घ्यायची, थोडीशी उडदाची डाळ घ्यायची, पाण्यात न भिजवता त्याची मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी भरड करून घ्यायची आणि ती भरड ह्या मिश्रणामध्ये मिक्स करायची. म्हणजे मिश्रणामध्ये जो ओलसरपणा आहे त्या डाळींची भरड केल्यानंतर डाळी शोषून घेतात आणि मिश्रण छान असं कोरडं होईल आणि तुम्हाला सांडगे तोडता येतील. गिरणीतून पीठ दळून आणल्यानंतर ज्या प्रकारे आपल्याला सांडगे तोडता येतात तसं डाळी भिजवल्यानंतर थोडासा त्या मिश्रणाचे सांडगे तोडताना थोडासा त्रास होतो. गिरणीमध्ये कसं एकसारखी भरड आपल्याला काढून दिलेली असते आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करत असताना कमी जास्त प्रमाणात बारीक होतं आणि कधी कधी मिश्रण सैलसर होण्याची शक्यता असते. अशा वेळेला डाळींची भरड करायची आणि त्यामध्ये मिक्स करायचे. चला तर आता सांडगे तोडायचे आहेत. त्यासाठी हात थोडासा पाण्यामध्ये ओला करून घ्यायचा. पाण्याच्या हाताने आपल्याला सांडगे तोडायचे आहेत, त्यामुळे पटकन असं तोडता येतात. तुम्ही मोठा कागद घेऊ शकता किंवा एखादा कपडा घेऊ शकता, परंतु मी असं भिंतीवरती जेवढ्या प्रमाणात ऊन येतं तेवढ्या जागेवरती मला ते सांडगे सुकवायचे होते, म्हणून मी इथे परात घेतलेली आहे. परातीला छान असं थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि थोडासा पाण्याचा हात घेऊन थोडंसं मिश्रण घेऊन अशा पद्धतीने सांडगे तोडून घ्यायचे आहेत. मिश्रण संपल्यानंतर पुन्हा हात पाण्यामध्ये स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि हात ओलसर असेल तर सांडगे छान असे तोडता येतात. पाण्यामुळे कसं हाताला मिश्रण चिटकत नाही आणि सरसर सांडगे तोडून घ्यायचे आहेत. मग तुम्हाला लहान मोठे जसे जमतील तसे तोडून घ्यायचे. मी परातीमध्ये अशा पद्धतीने सांडगे तोडले आणि उन्हामध्ये सुकण्यासाठी ठेवलेले आहेत. माझ्या बाल्कनीत जेवढ्या भिंतीवरती जेवढं ऊन येतं तेवढ्या भागात दिवसभर हे सांडगे वाळतील, म्हणून मी प्लेट, ताट आणि परातीमध्ये पळपुटावरती सांडगे तोडून घेतलेले आहेत आणि दिवसभर हे सुकण्यासाठी ठेवलेले आहेत. आणि सांडगे दिवसभरात सुकतात आणि थोडं त्याला ऊन लागल्यानंतर ते आपोआप ताटापासून ते मोकळे होतात आणि ते काढून एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. एका दिवसाचं ऊन सांडग्यांना भेटल्यानंतर सांडगे छान असे मोकळे होतात. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि 2 ते 3 दिवस कडक उन्हामध्ये सांडगे छान असे वाळवून घ्यायचे, म्हणजे सांडगे खराब होत नाहीत. जे कोणी सिटीत राहत असेल आणि पीठ दळून आणणं शक्य नसेल आणि सांडग्याची भाजी खायची इच्छा झाली असेल तर अशा पद्धतीने डाळी भिजवूनही तुम्ही सांडगे बनवू शकता. नक्की बनवून बघा. अशा पद्धतीने सांडगे बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.